आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 2100 रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
महोदय, स्वतः साधारण उद्याच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आमचं साधारण काय योजना आहे, काय आमचं विजन आहे, काय आम्ही जाहीरनामा देऊ पाहतोय, ज्याचा उल्लेख आत्ताच देवेंद्रजींनी केलाय.
तुमचा आशीर्वाद हवाय, खूप करायचा आहे. पैसा कुठनं येणार हे आम्ही लिहिलेलं आहे, पैसा कसा जाणार हे आम्ही लिहिलं आहे.
तिजोरीवर पहिला अधिकार बळीराजाचा आहे, माझ्या शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता मायबाप शेतकऱ्याचा आहे.
आमची एकही योजना बंद होणार नाही.
आणि म्हणून आम्ही दुसरी जी योजना आहे ती शेतकऱ्यांना कर्जमाफी.
जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.